खासदारकी म्हणजे काय असतं हे खऱ्या अर्थाने खासदार संजय काका पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाला दाखवून दिले. त्यापूर्वीच्या खासदारांनी आणि विद्यमान विरोधी उमेदवारांनी मतदारसंघात कोणताही विकास केला नाही, उलट शेतकऱ्यांचे वाटोळेच केले. मात्र खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नाने सांगली जिल्ह्यातील रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण, जिल्ह्यात चौपदरी महामार्ग, रुग्णांना सवलतीच्या दरात उपचार आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात सिंचन आदी विकास कामे झाली. त्यामुळे खऱ्या अर्थाने संजय काका पाटील हेच सांगली जिल्ह्याच्या विकासाचा खरा दृष्टिकोन असणारे खासदार आहेत. त्यामुळे मतदारांनी त्यांना पुन्हा एकदा भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहन मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि बुधगाव ग्रामपंचायतमधील सत्ताधारी गटाचे नेते विक्रमभाऊ पाटील यांनी केलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
मी विक्रम जगन्नाथ पाटील, माजी उपसभापती, पंचायत समिती मिरज, मिरज तालुक्यातील विशेषतः मिरज विधानसभा आणि सांगली विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना नम्रपणे आवाहन करतो की येत्या सात मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मताने विजय करावी अशी मी नम्र विनंती करीत आहे. खा माननीय खासदार संजय काका पाटील यांनी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे कार्यकुशल आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नाने मिरज तालुक्यासाठी विशेष निधी, कोट्यावधी रुपयाचा निधी खेचून आणला. त्यामध्ये विशेषतः मिरज रेल्वेचं डबलीकरण असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा कृष्णा खोरे पाणी सिंचन योजनेसाठी निधी असतील, त्यामुळे शेतकऱ्याचं जीवन सुजलाम सुफलाम करण्यासाठी संजय काकांनी हातभार लावलेला आहे. तसेच राष्ट्रीय आरोग्य मिशनमधून केंद्रामधून आरोग्य केंद्रासाठी, उपकेंद्रासाठी कोट्यावधीचा निधी मिरज तालुक्याला उपलब्ध करून दिला. शिक्षणासाठी सांगली जिल्ह्यातील शाळा या स्मार्ट बनवण्यासाठी निधी आणला. त्याचबरोबर जे रुग्णांना सेवा मिळायसाठी, गंभीर आजारसाठी रुग्णांना जे उपचार महागडे होत नव्हते ते केंद्राने व राज्य सरकारच्या माध्यमातून रुग्णांना, हजारो रुग्णांना दिलासा देऊन ऑपरेशन वगैरे सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न काकांनी केलेला आहे. आणि संजय काकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही अशी जेव्हा माणसाची अवस्था होते त्यावेळेला प्रत्येकाच्या संजय काकाच हाकेला धावून येतात. विरोधकांनी सहकारी संस्था नामशेष केल्या, बुडवल्या. त्याचबरोबर दुसरा शिवसेनेचा उमेदवार हा नौका आहे, त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाणारा लोकनेता म्हणून संजय काकाकडे पाहिले जाते. या लोकसभेच्या निवडणुकीत उभारलेल्या विरोधी उमेदवाराने गेल्या चार ते साडेचार वर्षात जनतेच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या ज्या अपेक्षा असतात त्या पूर्ण करण्यात पूर्णपणे अपयशी ठरलेल्या आहे. तसेच संजय काकांनी सर्वच प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायती असतील, असे विविध संस्था असतील यांना मदतीचं धोरण करून त्या बळकटी करून प्रत्येक गावाचा विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. शेती सिंचनाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं जीवन सुसह्य करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे विरोधकांच्याकडे कोणता मुद्दा नसल्यामुळं हे जनतेनंच निवडणूक संजय काकांसाठी हातात घेतलेली आहे आणि त्यांना हे प्रचंड मताने विजय करण्याचं ठरवलेलं आहे. विधानसभा मतदारसंघातील माधवनगर, बुधगाव, भिसूर, खोतवाडी, नांद्रे या गावावर गावावर आणि या मतदारसंघातील कार्यकुशल सम्राट आम आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून कोट्यवधीचा रुपयाचा फंड भारतीय जनता पार्टीमधून गावांना मिळालेला आहे आणि त्यामुळं गावाचा विकास साधण्यासाठी मोठा हातभार लागलेला आहे. त्यामुळं प या भागातील जनतेनं सुद्धा सर्वांनी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी अशी आग्रहाची विनंती करतो. येत्या सात मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी शेतकरी, शेतमजूर, दलित आणि सर्व मतदार भगिनींनी, महिलांनी महिलांच्यासाठी नरेंद्र मोदी हिताचे निर्णय घेतात. या सर्वांच्या या सर्वांच्या प्रयत्नाने आपण सर्व मतदार बंधू भगिनीने मिरज तालुक्यातील जनतेने भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार संजय काका यांना प्रचंड मताने विजय करावे आणि पहिल्या मशीनमध्ये तीन नंबरला संजय काकाचं कमळ हे चिन्ह आहे ते दाबून ते बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावे आणि संजय काकांनी हॅट्रिक करण्याची संधी द्यावी अशी मी नम्र विनंती करतो.